देवस्वी इकडे बघ, इकडे बघ देवस्वी, इकडे बघ. कुठे आल्या? काय आहे? भुबू बघू कुठे बघू. पाहिजे का तुला? पाहिजे तुला? हा
ए कांचन, हे बघ.
काय पाहिजे?
काय ते? काय? हा काय? आ काय ते?
भोय भो पाहिजे का तुला?
पाहिजे तुला? पाहिजे? हा.
पाहिजे का तुला? काय पाहिजे बाबू? काय पाहिजे? काय पाहिजे? चला आम्ही आले आज म्हसा जत्रेला आणि म्हसाचे जत्रेत जाम गर्दी आहे. ऊन पण जाम पडतं, एकदम गर्दी. मला गर्दी पण दाखवता. बघा कावरी गर्दी आहे, कावरी गर्दी आहे का माणसा ना गावाची. बघा तिकडे आकाश पाळणा लावल्यान. बोलशील तेव्हा ना. बघा इथून दिसतं बघा किती जत्रा किती लांब आहे. आणि जत्रेच्या मागं डोंगर मस्त आहे की आकाश पाळणा. अजून आम्हाला तवरे लांब जायचं आहे, कारण इथनं थोडा टेकडी आणि खालनं खाल बघा, त्यामुळे इथनं दाखवायला भेटणार, त्यामुळे तुम्हाला इथनं दाखवता. बाबा आपल्या कुठं जायचं? कुठं जायचं आपल्याला? तिकडे जायचं ना. बाबूला आता काहीतरी खेळणे घेता आम्ही, त्याच्यानंतर आम्ही पुढे जाता. बघा अजून तेर लांब जायचा.
लेडीजसाठी खास करून नाही, धाला धाला धाला, काही पण घ्या, धाला धाला धाला. बघा धाला धाला, सगळ्या वस्तू धाला. <laughs> जी वस्तू पाहिजे ती भेटेल. धाला धाला धाला. <laughs> नाही इकडे जरा प्राइस चेंज. बघा इथं खेळणी आहे, काही पण घ्या, 100ला 100ला, सगळी खेळणी 100ला. आम्ही ती गाय घेतली एक 100ला आणि ध्रुवासाठी पण घेतले. नंतर सर्व सामान दाखव तुम्हाला कसं घेतले त्या. हे काही पण घ्या, 100 100 100. आपणच विकायला बसू इथं, 100 100. देवस्वीला आमच्या मेकअपचा सामान पाहिजे बघा, मेकअप. काय पाहिजे देवस्वी? काय पाहिजे? यो पाहिजे, पाहिजे लिपस्टिक. काय पाहिजे? यो पाहिजे लिपस्टिक पाहिजे, लिपस्टिक. <laughs> देवस्वी बघा, देवस्वी नुसती फिरतं फिरतं शॉपिंग करता, शॉपिंग. हे आपला नाही तो, ठेव ठेव ठेव, पाहिजे तुला, ठेव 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 ठेव. हा कसं आहे?
मस्त सांग.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे का? मस्त आहे,
चला,
भारी आहे ना?
छान छान सांग, छान आहे. हा, मस्त आहे, सांग मस्त.
भारी आहे का देवस्वी? मस्त आहे.
बोल बोल.
बघा गांधीजी, गांधीजी काहीतरी काम करता वाटतं.
यो बा यो म्हशाचं मंदिर. दर्शनासाठी लाईन बघा, ही दर्शनासाठी लाईन आहे. आम्ही आता फक्त मुख दर्शन घेऊनच निघतो इथनं, कारण जाम गर्दी आहे. ही पालखी मंदिराची.
बंद केली का काय?
कसे काय घेतलं दाखव देवस्वी, काय घेतलं दाखव. देवस्वीला आम्ही फुगा घेतला खेळायला, देवस्वी खुश. आकाश पाळणं बघा,
हार घ्या 60 रुपये, गळ्यातील साखळी घ्या 60 रुपये आणि आपल्या नातीसाठी पर्स सुद्धा 60 रुपयामध्ये बरं का.
अजून जाम लांब जायचा. टोपल्या पण आहेत एकाला, टोपली बघायची आपल्याला भाकर ठेवायला. आईने सांगले इचरून बघू कितीला. मिठाई बघता आता, मिठाई आपली फेवरेट मिठाई बघा, आपली फेवरेट मिठाई आहे गाठे आणि पेठा. जत्रेमधली थोडी मिठाई घ्यायलाच पाहिजे घरी नेताना. बुड्डी के बाल <laughs> सुतारपणी. चला आता मी निघतो घरी. चला आता आम्ही निघतो घरी. अर्धाच फिरलो आम्ही mhasa फॅन जाम का तरी आज कमी आहे शनिवार म्हणून, उद्या कदाचित जास्त गर्दी होईल. बघा खेळणे बिणे हे जत्रा सगळा भेटता. आपली जेवढी शेतीची कामं आहेत, टिकाव पावडा कोत ज्या पाहिजे त्या भेटता आपल्याला इथं. म्हणून तर म्हसाची जत्रा खास फेमस आहे. बघा इथं बघा कोत पावडा सगळा सगळा एकाला झाल तवरा कमी आहे. चला आपण निघूया आता घरी, जास्त टाइम झाला. चला जत्रा संपली, आता आम्ही चाललो घरी. हे पार्किंग आहे, पार्किंगच्या बाजूला सगळे सामान ऐकायला ठेवल्या.
झाली बघा टॅटू चालले, टॅटू वाटतं. ही पार्किंग एरिया बघा, रस्त्यावर मांडले सगळी जत्रा. इकडं चला, आता आम्ही चाललो घरी. झाले आमची म्हसा जत्रा. <laughs> बाबू बोल बाय, बोल त्यांना. बाबू इकडं इकडं भूम चालवतो तो नाही. आमची बाबू भजन करतो, भजन भजन चालू आहे ना बाबू? बोल बाय त्यांना, बाय. हा चला, आम्ही चाललो आता. हा काय पाहिजे? दुसरं लावू, थांब मग.
माव माव.
माऊ नाही आहे. चला बाय.
बाय कर बाबू.
बाय कर, बाय.
ए बाबुडी.
बाय कर.
बाय. <laughs> पादे. हा, वा वा.
बस बस, चला. काय आहे दाखव. देवस्वी वाजवतो, वाजव. ए, ए, मारत मला, मारत. हे बा म्हशाच्या आम्ही यो फुगा आणले देवस्वीला. त्यानंतर देवस्वीला पाकिट, पैसे ठेवायला, पैसे ठेवला ना वाटतं. त्यानंतर एक देवस्वीला गॉगल, निंबा खालचा <laughs> एक गॉगल. त्यानंतर देवस्वीला गाय आणले आम्ही, गाय. त्यानंतर टोपली, भाकरी ठेवायला टोपली. त्यानंतर ध्रुवाला एक तर कन्स्ट्रक्शन करावं लागतं आमचं फिटिंग, त्यामुळे त्याला आम्ही कॅप त्याच्यामध्ये पकड स्क्रूड्रायव्हर, अजून काय माहीत नाही. पण ध्रुव गेले फिरायला, तो जेव्हा फिरून येईल तेव्हाच आपण तो खोलू. त्यानंतर आम्ही एक पोलीपाट लाटणं आणले. त्याच्यानंतर स्वीट बुड्ढे के बाल. जेव्हा हे माहीत असेल तुम्हाला, आम्ही शालन जेव्हा होतो ना तेव्हा आम्ही गुलाबजाम बोलायचो याला. तिथे दिसलं म्हणून आठवण आली म्हणून मी आणलं इथनं. त्यानंतर एक खाजी आणलं गाठे. त्यानंतर याला काय बोलतो ना आपल्याला काही माहीत नाही, पण हे आपल्याला जत्रंग गेल्यावर आणि पिठा आपण जरा कोला हलवा बोलतो. तोंडाला तर माझे पाणी सुटलं आता. जत्रंग गेल्यावर आपल्या वस्तू आवडतानाच आणि आवडीने घेतो. खजूर वगैरे असतात, मग खजूर नाही मी भेटतात, त्यामुळे मी खजूर ना आणलं, पण या वस्तू आवडतात म्हणून आणलं आपण. चला आता आम्ही घरी निघालो. घरी जातानाच शूट करतो रस्त्याचा. मुरबाड जत्रेपासून म्हणजे म्हसाच्या जत्रेपासून तर बदलापूर मुलगावपर्यंत आपण ही व्हिडिओ शूट केलेली आहे. ही म्हसाची जत्रा आपले गाववाल्यांना तर सगळ्यांना माहीतच आहे, पण जे माझे शहरातील मित्र आहेत, जे सबस्क्रायबर आहेत, त्यांना थोडक्यात सांगता. ही जत्रा म्हसाची जत्रा ही मुरबाडमध्ये भरतं आणि एवढी मोठी जत्रा असतं की जवळपास 1.5-2 किलोमीटर लांब एवढी जत्रा आहे. नॅचरल एरिया तुम्हाला आता फार्म हाऊस वगैरे तर आपण जातोच मुरबाड साईडला नॅचरल एरियामध्ये, तर तुम्हाला माहीत असेल इथली एरिया कशी आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. आता कितीपर्यंत जत्रा माहीत नाही, पण पुढल्या वर्षी नक्की या जत्रेला भेट द्या. खूप लांब लांबची लोकं येतात इथं भेट द्यायला जत्रेला. बाकी सर्व जेवण वगैरे ते सर्व भेटतं, पण आपली गाववाले तर खास करून घरनंच जेवण नेतात मस्तपैकी, कारण तिकडे बसून खायचं, गाडीत भरून न्यायचा, जेवायचा मस्तपैकी आणि मग जत्रा फिरायचं. आम्ही पण तसंच करणार होतो, पण अचानक निघालो आणि जास्त वेळ पण नव्हता. दुपारी 2पर्यंत पोचलो आणि मग आम्ही निघालो तिथनं. जत्रेत फिरलो वगैरे आणि मग आम्ही नाश्ता घेऊन गाडीत जाता जाता खाल्ला आणि मग आम्ही घरी निघालो. आणि मस्त एक सिनॅरिओ वगैरे होते बघायला, नॅचरल एरिया वगैरे. तर बदलापूर वरून तुम्ही येऊ शकता मुरबाडला यायचं असेल तर, कारण मुलगाव तुम्हाला माहीतच आहे. आता आपण मुलगावला पोहोचू. इथे वडापाव खूप फेमस आहे मुलगावचा. इथनं तुम्ही मॅपवर पण लावू शकता mhasa, तुम्हाला डायरेक्ट तिथे गुगल मॅप पोचवेल mhasa कुठे आहे ते.